K D Choudhary डाळिंब यार्ड पुणेमध्ये ज्या ज्यावेळेस शेतकरी येतात त्यावेळेस जागेवरचा अनुभव, इतर मार्केटचा अनुभव ज्यावेळेस ते पाहत असतात त्यावेळेस खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांना मार्केटमध्ये काय अपेक्षा आहे आणि जागेवरती काय अपेक्षा ठेवून व्यापारी आपल्याकडे बोलतो किंवा शेतकरी अभ्यासानं त्याच्याशी बोलत असताना व्यापाऱ्यांकडनं अपेक्षा पूर्ण नाही होत, त्यावेळेस शेतकरी मार्केटला येत असताना शेतकऱ्याच्या अपेक्षा आपण समजूया. तर तुम्हाला आता इतक्या दिवस तुम्ही डाळिंबाचं काम करताय आणि ह्या वर्षीचा अनुभव आणि याच्या पूर्वीचे अनुभव काय होते तुमचे?
डाळिंबाचं कसं आहे, पूर्वी कसं जाग्यावरती माल देण्यानं व्यापारी काय करतोय, 1 नंबर 2 नंबर फक्त माल घेऊन जातोय आणि 3 नंबर 4 नंबर माल तो बाहेर काढतोय. त्या मालाला बी शेतकऱ्याला परत मार्केटला द्यावं लागतंय आणि ते डॅमेज तर अजिबात नेतच नाही, तो फेकूनच देतोय. मग त्याची किंमत तो कचऱ्याच्या दरात करतोय. त्याची किंमत इथं आल्यानंतर काही वेळेस हजार हजार रुपये कॅरेटनं सुद्धा पैसे मिळालेत आम्हाला.
हजार हजार रुपये वाढ झाली.
हा, आणि इथं सरसकट माल आणण्यानं जो 3 नंबर 4 नंबर माल असतोय त्याला 1 नंबरचा दर मिळतो. हे बेनिफिट होत आहे. आणि शेतकरी गुलाम राहत नाही या सिस्टीममुळे. म्हणजे मार्केट यार्ड सिस्टीममुळे शेतकरी आता बांधील राहत नाही, बाबा माझा माल कोण येईल कोण विकल, सिस्टीम मध्ये बांधील राहत नाही तो शेतकरी. असा खुल्लं माल मार्केट मिळते त्याला, भले तो आटपाडीत आणल किंवा आपल्या चांगल्या पुण्यासारख्या केडी साहेबांच्या मार्केट यार्डात आणल किंवा मंगलमूर्ती सारख्या चांगल्या ठिकाणी जाईल, त्याला खुल्ला असं मिळतंय. म्हणजे स्वतंत्र तर मिळते त्याला माल विकायला.
पण आता जेव्हा जागेवर आणि तुम्हाला मार्केटमध्ये आता युट्यूबवर चॅनलवर मी सांगत होतो चॅनलवर, त्याच्यात काही फरक दिसला तुम्हाला?
हा, फरक आहे, फरक आहे. जाग्यावरती व्यापारी सुद्धा या 15 दिवसात कमी माल मागायला लागले. आणि सरांचा अनुभवानुसार असं वाटतं की त्यांचं बरोबर त्यांच्या पुढे डोकं चालवायचं नाही मार्केटच्या हिशोबात. त्यांनी सांगितलं 15 दिवसात मार्केट रिवर्स येणार आहे, आपलं डोकं चालवायचं नाही.
पण खऱ्या अर्थानं आपण आता जो पिरियड दिला 10-12 दिवस सांगितलं, इथून पुढे आता थांबायचं नाही. आता शेतकरी थांबत नाहीत कारण आपल्या अपेक्षा भरपूर आहेत, पण शेवट क्लायमेट किती साथ देते, Rajasthan Gujrat किती आपल्याला पुढे जाऊन तकलीफ करणार आहे याचा अभ्यास सगळा तुम्ही घेतला आणि आज तुम्हाला अनेक ठिकाणी तुम्ही अभ्यास केला असेल जागेवरचा किंवा इतर मार्केटचा, इतर आडत्यांचा, त्यात K D चौधरीकडे नक्कीच फरक पडला असेल तुम्हाला.
हा हा हा, फरक आहे, फरक आहे, फरक आहे. एक 5-10 रुपयाचा सहज फरक पडतोय.
5-5, 10-10 रुपयाचे फरक इतर आडत्यात आणि इतर शेतकऱ्यात मार्केटमध्ये का पडतात? कारण व्यापारी हा Rajasthan Gujrat ला आपल्याला 6 महिने जोडलेला तो कंटिन्यू आपल्याकडे, त्यामुळे महाराष्ट्रामध्ये हा आपल्याला फरक हा K D चौधरीकडे नक्कीच पाहायला भेटतो. हाच अनुभव घ्यायचा असेल तर फक्त मोकळं या आणि नंतर आपण जाग्यावर जायचं की इतर मार्केटमध्ये जायचं ठरवा. धन्यवाद.